शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आबा गायकवाड तुमच्या सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस शुक्रवार, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा थोडक्यात पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक स्थिरच पाहायला मिळते, परंतु बाजारभावात आज तेजी पाहायला मिळाली. फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आव आवक स्थिरच पाहायला मिळत आहे, बाजारभाव देखील स्थिरच पाहायला मिळतात. कोबीच्या आवकेत मात्र मार्केटमध्ये वाढ होताना दिसत आहे. आवकेत वाढ होऊन बाजारभाव थोडेसे मंदावल्याचे पाहायला मिळत आहे. मकीच्या आवकेचा आढावा घेतला तर मकीची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. मक्यामध्ये हलक्या क्वालिटीच्या मका मार्केटमध्ये जास्त पाहायला मिळतात, सुपर व्ही I P माल कमी येतात. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची लाईव्ह अपडेट समजेल. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, तसेच मार्केट दुपारी बारा नंतर चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. गवारीची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. गवार बाजारभावामध्ये मोठी तेजी पाहायला मिळते. सुपर व्ही I P गवार असतील तर आठशे पन्नास, नऊशे, नऊशे पन्नास या दरम्यान सुपर व्ही I P गवारचे बाजारभाव निघतात. मिडियम क्वालिटी असेल तर पाचशे, सहाशे, सातशे दहा किलो. सफेद चवळी दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. सफेद चवळी दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. हिरवी चवळी तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. हिरवी चवळी तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. सफेद काकडी बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळते. आवक जेमतेमच पाहायला मिळत आहे. बाजारभाव दोनशे ते दोनशे साठ सत्तर रुपये दहा किलो. हिरव्या काकडीची आवक देखील मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. बाजारभावात तेजी दोनशे ते दोनशे साठ सत्तर रुपये दहा किलो. भेंडी बाजारभावात कमालीची तेजी पाहायला मिळते. बाजारभाव चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान भेंडीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. कारल्याची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. कारले बाजारभावात तेजी पाहायला मिळते. पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो या याप्रमाणे सुपर व्ही I P. Shimla मिरची इंडस व्हरायटी चारशे रुपये ते पाचशे रुपये दहा किलो. शिमला मिरची इंडस व्हरायटी. दुधी भोपळा आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाय पाहायला मिळते. बाजारभाव दोनशे ते दोनशे पन्नास सुपर व्ही I P, हलकी क्वालिटी एकशे पन्नास ते दोनशे रुपये. अद्रक आले दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. अद्रक आले दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो.
दोडका आवक दोडका पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो याप्रमाणे दोडक्याचे बाजार निघतात.
कमी.
आवक घटल्याचेच पाहायला मिळते. घेवडा आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. आवक कमीच, आठशे ते नऊशे रुपये दहा किलो घेवडे. हिरवी चवळी चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो. हिरवी चवळी चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो.
नाही सांगायचं.
लांब चवळी. वांगी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. पंचगंगा वांगे चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. आवक पूर्णपणे घटलेले आहे. बीन्स फरशी सातशे आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी आवक कमीच प्रमाणात पाहायला मिळते. जी फोर मिरची तिखट काळी मिरची तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. जी फोर मिरची तिखट काळी मिरची तीनशे ते चारशे रुपये. आवक आज घटलेली आहे. मका नव्वद रुपये दहा किलो. मिडियम क्वालिटी आहे. नव्वद रुपये दहा किलो मका मिडियम क्वालिटी आहे.
आवडले.
मका एकशे साठ रुपये दहा किलो.
एक अरे काय नाद करतोय तू बाळा, मी लावून धरतो पुढच्या सीझनला चावळ्या.
मका एकशे साठ रुपये दहा किलो. कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो.
कोबी एकशे पंचवीस रुपये दहा किलो. एकशे पंचवीस रुपये दहा किलो कोबी.
एकशे चाळीस रुपये दहा किलो कोबी. कोबी एकशे तीस रुपये दहा किलो. नारळगड्डा आहे एकशे तीस रुपये दहा किलो. नारळगड्डा आहे एकशे दहा रुपये दहा किलो कोबी. नारळगड्डा आहे मिडियम साईज आहे एकशे दहा रुपये दहा किलो. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो.
कोबी एकशे दहा रुपये दहा किलो.
एकशे दहा रुपये दहा किलो कोबी.
एकशे दहा रुपये दहा किलो कोबी.
मोठी साईज आहे. सुपर व्ही आय पी कोबी असेल तर एकशे पन्नास एकशे साठ रुपये दहा किलो या दरम्यान बाजार निघतात. सुपर व्ही आय पी कोबी. दादा शेंगा आणल्या होत्या का?
आणलं होतं ना.
काय भाव झाला?
पस्तीस रुपये गेले.
पस्तीस रुपये.
हा हा
तीनशे पन्नास रुपये दहा किलो, पस्तीस रुपये किलो. किती पुती आहेत?
आठ पोती आहेत.
आठ पुती आहेत का?
हा
पाहू द्या बरं. हे जोकल आहे ना आपलं, तुम्ही शिवताय.
हा ना, गाळ जास्त आलाय.
थोडा गाळ आहे हो, गाळ आहे त्यामुळे कमी झालंय का थोडं?
हा हा ना,
कशा बाकीचे शेंगा काय भाव झाल्यात?
पाचशे रुपयाने गेलेत, साडेपाचशे, पाचशे, पाचशे गेलेत.
पाचशे सा हे आपलं साडेतीनशे रुपये झाले.
हा ना,
कोणतं गाव तुमचं?
कवठे माय.
किती किलोची पेर आहे ही विनोबाची?
हा, वीस किलो.
वीस किलोची. वीस किलोला किती ॲव्हरेज पडत? वीस पोती पडतील का?
अहो किलोला पोता निघले.
किलोला पोतं निघलंय का?
हो, पस्तीस किलो पर पेरला होता, मात्र बेचाळीस पोते निघलेत ना, बेचाळीस पोते निघले.
पस्तीस किलो मग गळी गळी चांगलं पडलंय.
गळीत हा
हे बी घरगुती आहे का विकतच होतं? घरगुती आहे का?
घरगुती बी.
तीनशे पन्नास रुपये भुईमुग शेंगा.
हे शे शेवटचं वकल आहे आमचं, म्हणजे संपलंच आहे आता.
हे शेवट उकल म्हणजे संपलंय.
हा संपलंच आहे.
चार महिन्यात निघाला असेल ना?
हो, अठ्ठावन्न रुपयांनी तशी गेली शेंग पहिल्यांदा.
पहिल्यांदा अठ्ठावन्न रुपये गेले. आता हे आज गाळ आहे, त्या
आता आजच वकल बघतो पस्तीस गेली.
जरा गाळ आलाय त्यामुळं
हा,
पस्तीस घ्यायचे. ओके, धन्यवाद.
पाऊस जास्त असल्यामुळे ना झालं,
हा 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 रान काळवट आहे मला वाटतंय.
काळवट राहणे ना.
चालतंय चालतंय, धन्यवाद.
हो ना, काय भाव झाला शेंगा?
झाले साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये. याच वक्कल आहे ना?
हा,
थोडा गाळ आहे गाव.
आहे थोडा.
दोन दाणे तीन दाणे आहेत ना?
दोन आणि तीन दाणे.
तीनशे पन्नास रुपये दहा किलो. काल होत्या का?
काल नव्हते, आजच पहिल्यांदा.
आजच आणल्यात पहिल्यांदा. कोणतं गाव?
सविंदने.
सविंदने. नाव काय?
दत्तात्रय म्हातारबा कुरकुटे.
किती पोती आहेत?
पाच.
त्या बियाची जात जात सांगता येईल का?
विक्रम.
विक्रमचं आहे. काय रेटने नेलं होतं बी?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो नेलं होतं. किती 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 आहे पेर सगळी?
चाळीस किलो.
चाळीस किलोची पेर आहे. चाळीस किलोला किती पोती पडतील?
चाळीस किलोला कमीत कमी आता निघेल एक साधारणतः पस्तीसच्या आसपास.
पस्तीसच्या आसपास पोती पडतील.
गळीत नाही यावर्षी.
गळीत कमी आहे का या वर्षी? तरी पस्तीस पोती बरं गळीत आहे ना तसं.
हा,
भुईमुग शेंगा तीनशे पन्नास रुपये दहा किलो. बाकीचे शेंगा काय भाव झाल्यात?
बाकीचे आहे पन्नास रुपयापर्यंत काही, पन्नास पंचावन्नपर्यंत आहे.
पन्नास रुपयापर्यंत. ओके, धन्यवाद. माऊली, काय भाव झाले बेटा आपले?
बीट दोनशे साठ रुपये आपलं.
दोनशे साठ रुपये दहा किलो.
हो, दहा किलो.
हे वक्कल आहे ना आपलं?
हे हा.
दोनशे साठ रुपये दहा किलो. थोडी निवड कमी आहे का हो?
हा, निवड आताच पावसामुळं.
हा, जर निवड ठेवा, निवड ठेवा. वर गेला असतो वक्कल, पण निवड कमी आहे थोडी.
हो,
किती आहेत बॅगा ह्या?
या पंधरा आहेत.
पंधरा बॅगा आहेत मीडियमच्या.
मीडियम.
गोळा होता का याच्यातला मोठा?
गोळा आहे ना आठ बॅग.
गोळा काय भाव गेला?
एकशे ब्याऐंशी.
एकशे ब्याऐंशी. गोळा चांगला गेला मग.
गोळा चांगला गेला हो.
बुगी बदला.
बोगी साठ रुपये.
बियाची व्हरायटी कोणती आहे?
हे केसरिया.
केसरिया.
हो, आठ डब्याची.
किती डब्याची बीट आहे सगळी? मला वाटतं काल परवा होती का?
काल होती ना.
काल काय झाली होती?
काल दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस. आज दोनशे साठ रुपये.
हो,
आज मार्केट थोडं वाढलंय का?
मार्केट हो.
आवक कशी वाटते? आवक
आवक कालच्या एवढी जमतेम तशी.
कालच्या एवढीची आवक. काय नाव आपलं?
शांताराम कुरकुटे, शिंदेवाडी एकले रे.
गाव कुठलं? बीट दोनशे साठ रुपये दहा किलो. धन्यवाद. माऊली, काय भाव झाला बीट?
अडीचशे रुपये.
दोनशे पन्नास रुपये दहा किलो.
दोनशे पन्नास रुपये दहा किलो.
मीडियम आहे ना हे सगळं?
हा, मीडियम आहे.
किती बॅग आहे या मीडियमच्या?
एकोणतीस आहे.
एकोणतीस आहेत.
हा
ह्या मीडियमच्या एकोणतीस आहेत.
हा,
दोनशे पन्नास रुपये झाले, पंचवीस रुपये किलो.
दोनशे पंचवीस.
त्याच्यातला गोळा होता का मोठा?
गोळा आहे सात.
तो काय झालाय?
तो नाही सांगितला अजून.
नाही सांगितलं. बुगी बदला.
गोबी सत्तर रुपये, बदला साठ रुपये.
कोणतं गाव तुमचं?
नारोडी.
बियाची व्हरायटी सांगता येईल का? जात अक्षयचं बी आहे.
अक्षय. हा, पाच डब्याची.
किती डब्याची बीट आहे आपली सगळी? पाच डब्याची. आज पहिल्यांदाच आणलेली आहे का?
हा, पहिले प्रचंड.
पाच डब्याला किती माल निघाल साधारणतः?
तरी पंच्याऐंशी डबे.
पंच्याऐंशी डाग निघाल. आज किती आणले सगळे डाग?
आज एक्केचाळीस आहे.
अजून एकदा एकदा याल.
हा,
पावसानं काय नुकसान?
झाले थोडेफार, फुगली नाही ना जास्त.
गळीत नाही, ॲव्हरेज घटले.
हा.
बीट दोनशे पन्नास रुपये दहा किलो. चव्हाण बंधू नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाले बीट?
बीट तीनशे एकवीस.
तीनशे एकवीस रुपये झालं.
हा
मीडियम सुपर क्वालिटी तीनशे एकवीस.
हा,
कोणतं वक्कल आहे बरं तीनशे एकवीस ला बघू?
इकडे पुढे पुढे पुढचं इथे या.
पुढचं वक्कल आहे. हा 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
हा हा थांबा.
हे तीनशे एकवीस रुपये झाले.
तीनशे एकवीस रुपये झाले.
सुपर क्वालिटी हा.
सुपर क्वालिटी.
तीनशे एकवीस. किती बॅग आहे या मीडियमच्या?
या पंधरा चौतीस बॅग आहेत.
चौतीस.
चौतीस बॅग आहेत. याच्यातला गोळा होता का?
चौतीस बॅग.
हो, आहे ना.
हा गोळा.
गोळा काय झाला?
एकशे शहात्तर.
एकशे शहात्तर रुपये. गोळा किती, एकच आहे का?
एकच आहे.
तो गोळा एकशे शहात्तर झालाय. बुगी काय झाली याच्यातली?
एकशे बारा.
बदला होता का?
बदला नव्हता.
बदला नव्हता. बियाची व्हरायटी कुठली आहे ही?
अजित रोहित.
रेड बुल नाही, रेड बुल.
Red bull.
Red bull. किती डब्याची बीट आहे?
दहा डबे.
दहा डब्याची. आज पहिल्यांदाच आणलंय का?
नाही, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आणलंय. मागच्या वेळेस काय भाव गेलो होतं?
दोनशे एक्कावन्न.
दोनशे एक्कावन्न.
दोनशे एक्कावन्न. आज तीनशे एकवीस रुपये गेले.
तीनशे एकवीस.
ओके, धन्यवाद. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. एकशे एक्कावन्न, एकशे एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे एकसष्ट रुपये दहा किलो. एकशे एकसष्ट रुपये दहा किलो फ्लावर. किती तोडा आहे भाऊ ना?
दुसरा आहे.
तिसरा तोडा आहे. व्हरायटी पंधरा बावीस.
पंधरा बावीस.
एकशे एकसष्ट रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे चाळीस रुपये दहा किलो, चौदा रुपये किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. एक्क्याऐंशी रुपये दहा किलो फ्लावर, आठ रुपये किलो. फ्लावर एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. एक्क्याऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे एकतीस रुपये दहा किलो. एकशे एकतीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर.